भाजपा अध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या उपस्थितीत प्रभाग पाच मध्ये कॉर्नर सभा. प्रभाग क्रमांक पाच भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार बिज्जू प्रधाने, मंदाकिनी तोडकरी, समाधान आवळे, अलका भवर यांच्या प्रचारार्थ भाजपा Solapur चे अध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी स्वतः चारही उमेदवारांबरोबर आज श्रद्धा एलिगन्स इथं ब्रह्मपुरी महागणपती आरती करून कॉर्नर सभेचं जोरदार आयोजन केलं होतं. यावेळी ब्रह्मपुरी सहकारी गृहनिर्माण संस्था बाळे आणि श्रद्धा एलिगन्स येथील सर्व नागरिक तसंच बाळे भागातील ज्येष्ठ नागरिक, माजी नगरसेवक सुभाष डांगे, किशोर पाटील, मदन क्षीरसागर, सुनील भोसले, मारुती तोडकरी उपस्थित होते. या दरम्यान प्रभाग पाच मधील नागरिकांचा मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला.
आज आपण एक कॉर्नर बैठक आयोजित केली, त्याबद्दल मी प्रथमतः ब्रह्मपुरी सोसायटी वासियांचे आभार मानतो. आणि आजच्या मिटिंगला आपल्या शहराचे अध्यक्ष रोहिणीताई तडवळकर, आपल्या सरचिटणीस सुधाताई अळीमोरे, व्यासपीठावर सर्वच ज्येष्ठ मार्गदर्शक, सर्व उमेदवार, कारण आवळे मेंबरनी सर्वांचाच परिचय करून दिले, कारण आव-, आवळे मेंबरनी बऱ्याच गोष्टी बोललेल्या आहेत. फक्त मी आपल्याला एवढीच विनंती करेन की आपल्या देशामध्ये कणखर असं नेतृत्व आपल्या देशाचे पंतप्रधान अशा उभ्या राहणाऱ्या आपल्या रोहिणीताई.